लोकसभेचं महाराष्ट्रातलं पाच टप्प्यातलं मतदान आता अखेर पार पडलंय. शेवटच्या टप्प्यातलं मतदान पार पडताच आम्हाला कोणी मदत केली आणि कोणी नाही केली आहे याचा हिशोब आता मांडला जाऊ लागलाय. मावळमधनं महायुतीचे उमेदवार असणाऱ्या शिंदे गटाच्या श्रीरंग बारणेंनी अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी आपलं काम केलेलं नाहीये असा गौप्यस्फोट आज सकाळी केलाय. पण एकट्या मावळमधनंच नाही तर नाशिक ते माढा आणि दिंडोरी ते शिरूर अशा वेगवेगळ्या ठिकाणांवरनं एकच गोष्ट सांगितली जाते, ती म्हणजे अजित पवारांच्या माणसांनी भाजप आणि शिवसेनेच्या उमेदवारांची कामं केली नाहीयेत. काही ठिकाणी तर अजित पवार गटातले नेते थेटपणे विरोधात गेलेत, काही ठिकाणी शांत राहिले. फक्त काम न करणं इतकाच निकष अजित पवारांना लागू होत नाहीये. तर असे काही प्रमुख मुद्दे आहेत ते पाहिल्यानंतर महायुतीला अजित पवार गटाचा उपयोग हा शून्य झालाय असं दिसतं. नेमके कोणते असे मुद्दे आहेत आणि अजित पवारांना सोबत घेण्याचा उपयोग महायुतीला का झालेला नाहीये समजून घेऊया या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. अजित पवारांचा भाजपला आणि महायुतीला शून्य फायदा झालाय असं म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे शरद पवारांना शह देण्याची रणनीती फसलेली दिसतीये. अजित पवार बहुमत घेऊन भाजप सोबत आल्यानंतर शरद पवार निवडणुकीच्या मैदानात टिकणारच नाहीत असं गृहीतक मानलं जात होतं. जानेवारीच्या महिन्यामध्ये शरद पवारांकडे फक्त baramati आणि शिरूर या दोनच जागांवरती तुल्यबळ उमेदवार असतील असंही म्हटलं जात होतं. पण मार्च महिन्यापर्यंत शरद पवारांनी तब्बल दहा जागांवर आपले उमेदवार उभा केले आणि रेसमध्ये सुद्धा आणले. शरद पवारांना रोखण्यासाठी अजित पवारांची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची ठरणार होती. पण निलेश लंके असू देत वा बजरंग बाप्पा सोनवणे हे अजित पवारांच्या सोबत गेलेली लोक शरद पवारांनी पुन्हा एकदा माघारी खेचून घेतली. baramati ची जागा प्रतिष्ठेची करून शरद पवारांना baramati मध्येच अडकून ठेवण्याचा प्लॅन भाजपचा होता. पण अंतिम सभांची आपण लोकसभेची आकडेवारी पाहिली तर अजित पवारांच्या सभा वीस पेक्षा जास्त झाल्याच्या दिसतात. तर याच शरद पवारांनी तब्बल साठ पेक्षा अधिक सभा लोकसभेच्या मैदानात घेतल्यात. शरद पवारांनी महाराष्ट्रभरात सभा घेतल्या तर उलट अजित पवार हे baramati तच अडकून राहिले असं चित्र दिसलं. दुसरीकडे शरद पवार गटात असणाऱ्या प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी तर एकूण शंभरच्या वरती सभा घेतल्या. थोडक्यात काय तर शरद पवारांना baramati त अडकवून ठेवणं, फुटीमुळे पवारांना तुल्यबळ उमेदवार मिळू न देणं अशा कृतींच्या माध्यमातून पवारांना शह देण्याचं काम अजित पवारांनी करणं अपेक्षित होतं. पण यातलं काहीच झालं नाही असं लोकसभेला दिसलं. पर्यायानं दहा जागांपैकी भाजप आठ जागांवर शरद पवारांच्या आव्हानांचा सामना करतेय असं चित्र महाराष्ट्राला पाहायला मिळालं. आता येतो तो दुसरा मुद्दा. अजित पवारांचा महायुतीला शून्य फायदा झाला असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे अजित पवार गटाने प्रत्यक्षात मदत न करणं.
नाशिक असू देत, माढा लोकसभा, सातारा, दिंडोरी, मावळ, बीड, नगर अशा काही प्रमुख जागा आहेत जिथं अजित पवार गटानं महायुतीच्या उमेदवारांचं काम केलेलं नाहीये असं म्हटलं जात आहे. नाशिकमध्ये माणिकराव कोकाटे हे नावापुरते हेमंत गोडसे यांच्यासोबत राहिले. वास्तविक त्यांनी आपलं सगळं बळ विधानसभेची गणित ओळखून वाजेंच्या मागेच उभा केलं असं सांगण्यात येत आहे. नाशिकमधनं सरोज अहिरे या सुद्धा गोडसेंच्या प्रचारात सक्रिय झाल्या नव्हत्या. छगन भुजबळांचा इम्पॅक्ट नाशिक सोबत दिंडोरीत सुद्धा जाणवला. दिंडोरीत भुजबळांनी एकही सभा घेतली नाही की आपला गट ऍक्टिव्हच केला नाही. त्याचा तोटा भाजपच्या भारती पवारांना बसणार आहे असं बोललं जात आहे. दिंडोरीतनंच भारती पवार यांच्यासाठी दिलीपराव बनकर हे कामी आले नाहीत अशा देखील चर्चा आहे. इकडं शिरूरमधनं वळसे पाटील सगळ्या प्रचारातनं आजारपणामुळे बाहेर राहिले, पण मतदानाच्या दिवशीच वळसे पाटलांनी पवारांना लोकांची सहानुभूती आहे असं वक्तव्य केलं. ही बातमी येताच बूथवरनं वळसे पाटलांचे कार्यकर्ते माघारी फिरले अशा सुद्धा चर्चा शिरूरमध्ये रंगल्या. शिरूरमधनं अतुल बेनके आणि दिलीप मोहिते यांनी सुद्धा मदत केली नाहीयेत अशा चर्चा चालू आहेत. माढ्यातनं रामराजे नाईक निंबाळकरांनी थेट भाजपच्या विरोधात काम केलंय. त्यांचं संपूर्ण कुटुंब तुतारीच्या प्रचारात अगदी सक्रियपणे दिसलं. मावळमधनं सुनील शेळकेंनी हात आखडता घेतला. अजित पवार गटाचे असे अनेक नेते होते जे एकतर भाजपच्या उमेदवाराचा प्रचार करत नव्हते किंवा थेटपणे विरोधी उमेदवाराला मदतच करत होते. उलट पक्षी भाजपने अजित पवारांना baramati लोकसभा सोपी व्हावी म्हणून विजय बापू शिवतारे, हर्षवर्धन पाटील अशा नेत्यांचा विरोध व्यक्तिगत पातळीवर मोडून काढला. या उलट अजित पवारांनी या नेत्यांच्या ना भेटी घेतल्या ना आपल्या आमदारांचं बंड शमवण्यात अजित पवारांना यश आलं. त्यामुळे अजित पवारांच्या सोबत असणाऱ्या आमदारांनी, नेत्यांनी आपलं काम केलं नाही असं सध्या अनेक महायुतीचे नेते म्हणताना दिसतायत. अजित पवारांचा महायुतीला शून्य फायदा झाला असं म्हणण्याचं तिसरं कारण म्हणजे अजित पवारांना सोडलेल्या जागांवरती भाजप स्ट्रॉंग होती. baramati तनं गतवेळी भाजपच्या कांचन कुल यांना पाच लाख तीस हजार मतं होती. त्यामुळे baramati भाजपसाठी अजित पवारांना फोडल्याशिवाय अशक्य होती असं म्हणता येत नाही. अजित पवारांसाठी भाजप आणि एकनाथ शिंदेंनी शिरूर, रायगड आणि धाराशिवची जागा सोडली. आता धाराशिवच्या जागेवरनं ज्यांना अजित पवारांनी उमेदवारी दिली त्या भाजप सोबतच होत्या. अर्चना पाटील या भाजपच्याच तिकिटावर उभा राहून सुद्धा तशीच तुल्यबळ लढत ठाकरे गटाच्या उमेदवाराला उभा करू शकल्या असत्या. रायगड लोकसभेचंही तसंच. जर का अजित पवारांना भाजपने सोबत घेतलं नसतं तर ही जागा महाविकास आघाडीत ठाकरे गटानं राष्ट्रवादीसाठी सोडली असती. अशावेळी सुनील तटकरे यांच्या विरोधात भाजपकडनं धैर्यशील पाटील असा सामना झाला असता. अर्थात हा सामना भाजपच्या आवाक्यातच नव्हता असं देखील म्हणता येत नाही. शिरूरमधनं शिंदे गटाच्या आढळरावांनी शिवसेनेच्या धनुष्यबाणावर निवडणूक लढवली असती. थोडक्यात अजित पवारांना ज्या जागा सोडण्यात आल्या तिथं भाजप आणि शिवसेनेसाठी सामना खूप कठीण होता किंवा अजित पवारांच्या पाठबळाशिवाय तो जिंकणं अशक्यच होतं असं म्हणता येत नाही. अजित पवारांचा महायुतीला शून्य फायदा झाला असं म्हणण्याचं चौथं कारण म्हणजे अजित पवार महायुती म्हणून लढलेच नाहीत. एकतर अजित पवार baramati पुरतेच अडकून राहिले. शरद पवारांनी मात्र शिताफीनं दहा जागांवर उमेदवार उभा करत आपला सामना थेटपणे भाजपसोबतच ठेवला.
आता शरद पवार गट ज्या आठ जागांवरती भाजप सोबत लढलाय तिथल्या अजित पवार गटाने शरद पवारांची साथ दिली आहे असंच दिसून आलं. उदाहरणच पाहूयात. माढा, सातारा, बीड, नगर, दिंडोरी, भिवंडी, रावेर आणि वर्धा या जागांवरती पवार गट विरुद्ध भाजप असा संघर्ष होता. अशा वेळी इथला राष्ट्रवादी काँग्रेसचा मतदार हा अजित पवारांनी भाजपला जोडून देणं अत्यंत आवश्यक होतं. पण नेत्यांपासून ते कार्यकर्त्यांपर्यंतची एक फळीच शरद पवार यांच्यासोबत जाताना दिसली. याचं प्रमुख कारण म्हणजे अजित पवारांनी महायुती म्हणून निवडणूक न लढवणं. महाराष्ट्रात मोदींच्या एकूण अठरा सभा झाल्या, यापैकी फक्त पुणे आणि मुंबई या दोन सभांमध्येच अजित पवार उपस्थित होते. वर्ध्यासारख्या ठिकाणी जिथं शरद पवारांचं आव्हान होतं तिथं मोदींच्या सभेत देखील अजित पवार उपस्थित राहिले नाहीत. त्यामुळे भाजप आणि शिंदेची शिवसेना हे एकत्र लढतायत आणि अजित पवार स्वतंत्रपणे लढतायत का असं चित्र उभं राहिलं. साहजिकच याचा मोठा तोटा महायुतीलाच बसलेला दिसतोय, कारण नेते असून सुद्धा राष्ट्रवादीचं मतदान आणि वोट शेअर ट्रान्सफर होईल का हा प्रश्न अजित पवारांच्या महायुती म्हणून न लढण्याच्या कृतीमुळे तयार झालेला दिसतो. अजित पवारांचा महायुतीला शून्य फायदा झाला असं म्हणण्याचं पाचवं आणि शेवटचं कारण म्हणजे अल्पसंख्याक समाजाची असणारी मतं. हसन मुश्रीफ, बाबा सिद्दीकी, नवाब मलिक अशी नावं अजित पवारांच्या सोबत होती. प्रत्यक्षात भाजपच्या विरोधात मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण होत आहे असं चित्र दिसून आलं. अशा वेळी ग्राउंड पातळीवर अल्पसंख्याक समाजाची मतं महायुतीकडे खेचून घेणं, इंडिया आघाडीकडे मुस्लिम मतांचं होणारं ध्रुवीकरण रोखणं हे काम खरं तर अजित पवारांकडनं अपेक्षित होतं. पण हे काम त्यांच्याकडून तितक्या ताकदीने झालेलं दिसलंच नाही. मुस्लिम मतं आपल्या बाजूने खेचून घेण्यात शिंदेच्या आणि भाजपच्या हिंदुत्ववादी राजकारणामुळे मर्यादा येत होत्या. अशावेळी अल्पसंख्याक मतांना अजित पवार व्यक्तिगत पातळीवर आकर्षित करू शकले असते, पण अजित पवारांनी baramati च्या बाहेर जाऊन मुंबईच्या मैदानावर ना सभा घेतल्या ना अल्पसंख्याक समूहाचे मेळावे घेतले. थोडक्यात जितेंद्र आव्हाड जेव्हा कल्याणमधनं ठाकरे गटाच्या मागं अल्पसंख्याक समूहाच्या मतांची फिल्डिंग लावत होते तेव्हाच या अल्पसंख्याक मतांना आपल्याकडे आकर्षित करून घेण्याचं काम आपल्यासोबत असणाऱ्या नजीब मुल्लांच्या माध्यमातून, सभांच्या माध्यमातून अजित पवारांनी करणं अपेक्षित होतं. पण हेच काम अजित पवारांकडून झाल्याचं कुठेच दिसलं नाही. साहजिकच बोलणाऱ्या श्रीरंग बारणेंसारखे नेते कमी असू शकतात, पण लोकसभेच्या निवडणुकीत अजित पवारांचा भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेला शून्य फायदा झालाय असं या पाच कारणांमुळे म्हणता येतं. तुम्हाला काय वाटतं? अजित पवारांचं लोकसभेच्या निवडणुकीत शिंदे आणि भाजपच्या उमेदवारांसाठी तितकं सक्रिय न राहणं हे महायुतीला परवडेल का? आणि अजित पवार यांचा खरंच महायुतीला शून्य फायदा झाला का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी BolBhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.